नमस्कार, premachi ghost या मालिकेच्या आजच्या भागात सावनी पोलीस स्टेशनला येते. तिचा पाठलाग करत मुक्ता आणि सागर पण पोलीस स्टेशनला येऊन थांबतात. मुक्ता सागरला म्हणते, घ्या, आली का नाही ही पोलीस स्टेशनला? मला ही बाई काय विचार करू शकते हे करेक्ट कळायला लागले आता. त्यावर सागर म्हणतो, चला. मुक्ता म्हणते, सागर थांबा, अशी घाई करू नका. ती आत्ताच जस्ट आत गेली. ती आधी कन्फर्म करणार तिच्या मागे कुणी आहे का, तिचा पाठलाग तर करत नाही ना कुणी. ती एकदा बेसावध झाली ना मग मी मग ती पोलिसांना भेटेल, अभिषेकला भेटेल आणि जेव्हा ती अभिषेकला भेटेल आपण तेव्हाच तिला रंगेहात पकडूया. इकडे इंदिरा विचारातच असते. मिहीर तिला म्हणतो, विचार करू नका, सर्व ठीक होईल. इंदिरा म्हणते, पुरीला हळद लागली, हाताला मेहंदी लागली, त्याचे रंग तर निघून जातीलच रे, पण त्या पोराचं प्रेम तिच्या मनात आहे ते कसं काय जाईल, मला तर काहीच कळत नाही. स्वाती म्हणते, तिला तर वाटतं तिला गुणी चांगला सज्जन मुलगा मिळणं शक्यच नाही. त्यावर मिहीर म्हणतो, काय वेडी आहेस का कोमल? देवाने हे लग्न होऊ दिलं नाही त्यामागे कारणच आहे. कोमलसारख्या गुणी मुलीला गुणीच मुलगा मिळणार. कधी कधी असं होतं, माणसं आपल्या आजूबाजूलाच असतात पण ती आपल्याला दिसत नाही. ती जेव्हा आपल्याला मिळतात तेव्हा आपण म्हणतो, अरेच्चा, हा ते इथेच होता. मिहीर इंदिराला धीर देत म्हणतो, स्वातीताई मी दुःख भोगले, मी पूर्ण प्रयत्न करील कोमलला या सर्वातून बाहेर काढायचा. इकडे मिहीर एकटाच असतो. त्याचे लक्ष मिहिकाने दिलेल्या गिफ्टवर पेडतं पडतं. तेवढ्यात त्याच्या मनात विचार येतो. तेवढ्यात मिहिकाचा कॉल येतो आणि तो म्हणतो, शंभर वर्ष आयुष्य आहे तुला. मिहिका म्हणते, तू माझाच विचार करत होतास का? मिहीर म्हणतो, तू दिलेलं गिफ्टच पाहत होतो, ते माझ्यासमोरच आहे ना. मिहिका म्हणते, तू त्या घरात येऊन जाऊन असतोस, वेळ मिळाल्यावर दे कोमलला माझ्याकडून आणि विश पण कर. तेवढ्यात मिहिका विचारते, लग्न छान झालं ना? मिहीर हे ऐकून जरा शांतच बसतो. मिहिका म्हणते, काय झालं मिहीर, तू बोलत का नाहीस? मिहीर म्हणतो, नाही झालं ते लग्न, तो मुलगा फ्रॉड निघाला, ते लग्न कोलॅप केलं. मिहिका म्हणते, काय? मिहीर म्हणतो, मी इथे आल्यावर मला ही बॅड न्यूज कळाली, बिचारी कोमल तुटून गेली यातून. तर इकडे सागर आणि मुक्ता सावनीला पोलिसांशी बोलताना दिसते. मुक्ता म्हणते, सावनीने जर अभिषेकला बाहेर काढलं तर मग आपण जिंकलो. सागर इकडे पाहतो की सावनी हातात पैसे घेऊन पोलिसांशी बोलत असते. तो म्हणतो, पोलिसांना लाच देते अभिषेकला सोडवण्यासाठी. सावनी पोलिसांना हात मिळवताना पाहून सागर रागात पुढे येतो आणि म्हणतो, काय चाललंय हे सगळं?
सागर आणि मुक्ताला समोर पाहून सावनीच्या चेहऱ्याचा रंगच उडतो आणि ती विचारते, मुक्ता, सागर, तुम्ही इथे काय करताय? त्यावर सागर म्हणतो, तुला पकडायला आलोय. तू आणि अभिषेक तुम्ही दोघांनी घर बरबाद करायचा प्रयत्न केला आणि तो आज तुझं नाव घेणार, मग तू इथे त्याला सोडवायला आलीस. सागर पोलिसांना म्हणतो, आणि तुम्ही तर तुम्ही तर कमालच केली. ज्याला पकडायला मी तुम्हाला बोलवलं तुम्ही त्यालाच सोडवायला निघाला. या बाईंनी चार पैसे दिले, तुम्ही तुमची ड्युटीशी बेमानी कराल, लाज नाही वाटत तुम्हाला? मिस्टर देशपांडे उभे राहतात आणि म्हणतात, लाज तुम्हाला वाटली पाहिजे. तुम्ही माझ्यावर सरळ आरोप करता की मी लाच घेतली. काय पुरावा आहे तुमच्याकडे, दाखवा. मिस्टर देशपांडे रागात मिस्टर मोरेंना म्हणतात, आत घ्या यांना. तेवढ्यात मुक्ता त्यांना म्हणते, थांबा, काहीतरी गैरसमज होतोय तुमचा, थांबा. मुक्ता त्यांना विचारते, पोलीस मुक्ता पोलिसांना विचारते, ह्या सावनी अभिषेकलाच सोडवायला आल्यात ना? त्यावर सावनी म्हणते, बास कर मुक्ता, आता किती संशय घेशील माझ्यावर? उठसूट तू मा तुला मीच दिसते का? माझ्यावर किती संशय घेशील? त्यावर मुक्ता म्हणते, हीच तर चूक झाली आमची. त्यावर पोलीस म्हणतात, मॅडम कोणाला सोडवायला नाही तर त्यांचं वॉलेट हरवले त्याची तक्रार नोंदवायला आलत्या. त्यावर सावनी म्हणते, तुम्ही दोघे इथे कोणाला भेटायला आलता का? हे असं ऐकून सावनी आणि मुक्ता विचारात पडतात आणि तोंडाशी पडून ते तिथून निघून येतात. सावनी मनात म्हणते, मुक्ता तू मला बावळट समजतीस का? तू माझ्या स्पीडनी चालून मला पकडूच शकत नाही. तर इकडे सागर मुक्ताला म्हणतो, माझ्या अतिघाईमुळे तुझा प्लॅन फसला, खरंच सॉरी, माझं चुकलंच. मुक्ता म्हणते, माझंच चुकलं, मी तिला हलक्यात घेतलं. मग ते घरी येतात. तर मुक्ता विचार करते की सावनी, मी आता तुला तुझ्याच भाषेत उत्तर देणार. घरी आल्यावर मुक्ता सागरला म्हणते, हे विष मी सावनीला खिरीत घालून देणार.